आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
आपल्याला त्याच्यातली काही आयडिया नाही आणि जसे निर्णय होतील आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी नेता मानतो, ते ज्याप्रमाणे निर्णय घेतील त्यांच्याबरोबर आम्ही काम करू.
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर एकनाथ शिंदे कोण आणि अजित पवार कोण अशी भाजप खेळी करणार असं म्हणताय वडेट्टीवार.
हे बघा, आता आम्ही जे आहे ते एकनाथ शिंदेंच्या भरोश्यावर आहोत आणि ते सांगतील त्या पद्धतीने काम करू. कोणत्या पक्षावर लढायचं, अपक्ष लढायचं, काय करायचं, शेवटी इथे असेल असेल मनाच्या देवाच्या मनी तर घरी चालून येतं ते, त्यामुळे ते टेन्शन घेऊ नका आपण, ठीक आहे.
पवार गट आणि शिंदे गटात जळगाव जिल्ह्यात थोडी खडाजंगी, तुमच्या जिल्हा प्रमुखांनी जोरदार प्रत्युत्तर त्याला दिलेलं आहे.
त्यांनी आपल्या पक्षाची बाजू मांडलेली आहे, त्याच्यामध्ये काही वावगं नाही. एकत्रित बसून हा निर्णय झाला असता तर योग्य झाला असता, त्यांचं म्हणणं आहे.
जळगावच्या
तुमच्या
शिंदे, तुमच्या कानावर हा विषय घालण्यात आला होता की डीपीडीसीची नियुक्ती
लोकसभेवर दावा केलाय त्यांनी.
भाऊ, ती मुळात ती नियुक्ती विजू विजू विजू
करण्यात आली, तुमची सही आहे का? तुमची शिफारस होती का?
नाही, शिफारस नव्हती आणि ते तिकडनं वरतूनच ते आलेलं आहे. अशा पद्धतीने नियुक्ती होत नाही, पण तरीसुद्धा आम्ही तिघंजण सामंजस्याने या नियुक्तीवर विचार करून योग्य ते नाही घेऊ.
भाऊ, त्या नियुक्त्या रद्द होतील का?
जळगावच्या जागेवर
कारण पालकमंत्र्यांच्या
या नियुक्त्या
हे बघा, आम्ही तिघंजण बऱ्यापैकी संसार करतो आहे, त्याच्यामध्ये तडजोड करू,
शिफारशीशिवाय ते पाऊल टाकलं जात नाही. परंतु त्या नियुक्त्या रद्द होतील का हाच मेन प्रश्न आहे भाऊ.
जळगाव.
बैठकीमध्ये ठरवू.
सुरू झालेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये मदतीत कधी पोहोचेल?
सगळीकडेच आता मदतीचं वाटप सुरू झालेलं आहे. आपल्याकडेही दोन दोन तीन दिवसामध्ये मदत सुरू होईल, कारण की टप्प्याटप्प्याने हे पैसे येत आहेत. पण शेवटी फायनल आकड्याला आल्यानंतर अधिवेशनामध्ये या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मागणी केली होती की लोकांना लवकर मदत पाठवा, त्याप्रमाणे मदत सुरू झालेली आहे.
भाऊ, जितेंद्र आव्हाडांनी टीका केली, अजित पवार असतील या सर्वांना एका कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी लागणार आहे भविष्यात.
वेळ आता जशी येईल तशा पद्धतीनं पाहू, यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही आहे. शेवटी आता त्यांच्याकडे दुसरा काही मार्ग राहिला नाही आहे. आमचं काम आहे लोकांचं काम करावं, बस एवढंच माहिती आहे आम्हाला.
कोरोना घोटाळा गुलाबराव पाटलांनी केला आहे, त्याची चौकशी करा अशी त्याची मागणी केली. संजय.
ते आपसात भांडण लावण्याचं काम केल्याशिवाय दुसरं काही जमत नाही. स्वतःचे आमदार सांभाळता आले नाही आणि माझ्या माहितीप्रमाणे आमच्यामध्ये असं काही विषय नाही आहे. या गोष्टी झालेल्या आहेत. कोणतरी काळे नावाचा माणूस कोर्टात गेला होता, कोर्टामध्ये ती केस या ठिकाणी फेटाळलेली आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये सगळे अधिकार हे कलेक्टरचे असतात, कारण की तो या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनचा अध्यक्ष असतो. पालकमंत्र्याचा काही त्या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात संबंध येत नाही. पालकमंत्री फक्त सूचना करत असतो. त्यामुळे निश्चितपणाने आपसामध्ये भानगड लावण्याचं काम हे करतायत. राऊतांनी पहिले राहिलेले जे 16 आमदार आहेत ते सांभाळावे.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.